नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 27 फेब्रुवारी वार गुरुवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक 3413, किमान दर 500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. मुंबई आवक 12,288, किमान दर 1200, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. कळवण 4150, किमान दर 1375, कमाल दर 2615, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल. मनमाड आवक 2500, किमान दर 400, कमाल दर 2829, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल. देवळा आवक 2100, किमान दर 750, कमाल दर 2585, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. पुणे आवक 13,000, किमान दर 1400, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. धन्यवाद.